Bhimson24 Marathi news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी अमन श्रीराम घेऊन आलो आहो यवतमाळ जिल्ह्यातील ठळक घडामोडी. बघूयात बातमी विस्ताराने.
तब्बल 21 वर्षानंतर संपन्न झाला जनता हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थी स्नेह मेळावा. यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी येथील जनता हायस्कूलमधील 1999 ते 2004च्या दहावीच्या बॅचने 21 वर्षानंतर पुन्हा एक दिवस हायस्कूलचा अनुभवला. अगदी शाळेच्या प्रार्थनेपासून ते थेट वर्गातील धुमशानापर्यंतच्या सर्व गोष्टी करून या एका दिवसात या सर्वांनी आपले बालपण पुन्हा एकदा अनुभवले. या सर्वप्रथम सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून आपल्या सर्व गुरुवर्यांचा सत्कार करून गुरुजनांना शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला व त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. आपण कितीही मोठे झालो, वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो तरी शालेय जीवनातील मौज काही वेगळी असते. आपली शाळा आणि शाळेतील ते सोनेरी दिवस कोणी विसरू शकत नाही. पण काळ कधी थांबत नाही. सरलेले दिवस पुन्हा येत नाही. तरीही जनता हायस्कूलच्या 1999 ते 2004च्या दहावीच्या बॅचने शाळेतील त्या आठवणी तब्बल 21 वर्षांनी पुन्हा जागवल्या. एक दिवस हायस्कूलचा या उपक्रमाद्वारे मे 2015 मध्ये पूजा कैलासवार हिने या बॅचच्या काही मित्रमैत्रिणींचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला व अनेक मित्रमैत्रिणी हळूहळू या ग्रुपमध्ये सहभागी होत गेले आणि गेट टुगेदरची संकल्पना पुढे आली. दिवस ठरला शनिवार, 5 जुलै 2025. त्या दिवशी सकाळपासूनच जनता हायस्कूलचे आवार या विद्यार्थ्यांनी फुलू लागले होते. दूर दूर गेलेले सर्वजण एकमेकांना भेटत होते, सेल्फी काढत होते. सर्वांचा एक युनिफॉर्म ठरला होता, मुलांसाठी कुर्ता आणि मुलींसाठी साडी. त्यानंतर सारे एका हॉलमध्ये जमले. हॉलच्या भिंती सुद्धा कलात्मकरित्या सजल्या होत्या. औक्षण करून आणि फुले उधळून शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. यावेळेस Kuchamwar madam, R. N. Patil sir, H. N. Pulewar sir, Dangre sir, Waghmare sir, Kale sir, Gore sir, B. N. Patil sir, Anita Korche madam, Anjali Nalamwar madam, Vinod Jagamwar sir, Usman sir, प्राचार्य खान सर, प्राचार्य अनिल नक्षणे सर, प्राचार्य गजानन चवरडोल सर हे प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच लक्ष्मण कोंडरावार, रामलू अडपावार, नारायण आसावार हे शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. गौरव करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनातील आठवणी जागवल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अश्विनी पाटील हिने केली. 21 वर्षानंतर 40 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना भरलेल्या या वर्गाची तिथेच मधली सुट्टी झाली. त्यानंतर आभार प्रदर्शन यशवंत एनगुर्तीवार यांनी केली.
आज जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये आज आम्ही 21 वर्षानंतर सगळे मित्रमंडळी इथे स्नेहसंमेलनानिमित्त, गेट टुगेदर निमित्त आम्ही जमलेलो आहोत. 1999 ते 2004 या कालावधीतली आमची ही बॅच होती आणि जवळपास आम्ही आज 35 माजी विद्यार्थी मिळून आम्ही खूप सुंदररित्या कार्यक्रम पार पाडलेला आहेत आणि कार्यक्रमांसाठी आमचे सर्व गुरुजन वर्ग आम्हाला आज इथे लाभलेले आहेत आणि खूप सुंदर आठवणींचा मेळावा आम्ही आज इथे आयोजित केलेला होता आणि सर्वांसोबत खूप सुंदर सुंदर आठवणी आज आम्ही एकत्र कलेक्ट करून आज आम्ही आमच्या आपापल्या घरी पुढच्या प्रवासासाठी जात आहोत. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमात डायरेक्टली आणि इनडायरेक्टली आम्हाला सहकार्य केलेले आहे त्यांनी.
अशाच ताज्या घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा Bhimson24 Marathi news. धन्यवाद.